Shri गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आजचा हा संदेश तुझ्याकरताच पाठविला आहे. तेव्हा तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तू शेवटपर्यंत ऐकावा. तू भाग्यवान ठरशील आणि जे तुझे प्रिय नाते आहे, जे तुझ्यावर खूप माया करतात, त्यांना देखील या संदेशापर्यंत पोहोचवण्यासाठी तुला जे काही प्रयत्न करता येतील ते प्रयत्न यशस्वीरित्या कर. कारण जेव्हा हा संदेश तुझे ते प्रेमळ नाते आणि तुझे ते काही कारणांमुळे खूप काही असे तुमच्यात वादविवाद झाले आहेत ते टाळण्यासाठी हा संदेश तुम्हाला खूप काही आत्मबल देणारा ठरेल. बाळा, जर तू याच्याशी सहमत असशील तर आताच हा संदेश लाईक कर. देव तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्हाला नकारात्मक ऊर्जेपासून नेहमीच लांब ठेवण्याचा आशीर्वाद देव तुम्हाला देत आहेत. तो तुम्ही मनापासून स्वीकार करावा. देव तुमच्यासाठी ते अशक्यही शक्य करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. या संदेशाच्या माध्यमातून देव तुम्हाला काही संकेत देऊ इच्छितात. जर तुमचाही स्वामी संदेशावर आणि स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास असेल तर मी स्वामीचे प्रिय बाळ असे टाईप करा आणि देवाचा अनुभव घ्या, देवाच्या चमत्कारांचा अनुभव घ्या. जेव्हा तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकाल तेव्हा तुम्हाला खूप काही आनंदाची प्राप्ती झालेली तुम्ही अनुभव करणार आहात. देव म्हणतात, बाळा, आज तुझ्यापुढे मी माऊली रूपात आलो आहे. तुझे ते संघर्ष समाप्त करण्यासाठी, तुला जे काही या क्षणाला अशक्य वाटत आहे ते शक्य करण्यासाठी माझा आशीर्वाद आणि मी तुझ्यापर्यंत आलो आहे. मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. विश्वास ठेव, तुला ते सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती करण्यासाठी मी आशीर्वादित करत आहे. मी काही त्या बाळांना सांगू इच्छितो ज्यांच्यातून ते आज काही त्यांचे प्रेमाचे संबंध रुसले आहेत, काही कारणांमुळे ते दूर झाले आहेत. पण काळजी करणे थांबवा, यासाठीच मी हा संदेश देऊ इच्छितो. बाळा, तू केलेली माझ्याकडे प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तुझे ते नाते तुला प्रेमासहित परत करतो. तुमच्यात आता ते अधिक प्रेम होईल, तुमच्यात अधिक ते सुसंवाद होतील.
ज्यांनी कुणी तुमच्या खूप काही कार्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला होता, अशा काही लोकांना मी आता तुझ्यापासून दूर नेऊ इच्छितो. त्यासाठी तू त्रास करून घेऊ नकोस, कारण तू जेव्हा खूप काही चिडचिड करतोस, राग राग करतोस, तेव्हा मलाही त्याचा त्रास होतो. कारण तू जेव्हा जपाला बसतोस, नामस्मरणाला बसतोस, तेव्हा तुझे ते सर्व काही मन अशांत असते. आणि तू एक लक्षात घे, जेव्हा तुम्ही मन शांत करून माझ्याजवळ बसता तेव्हाच मी तुमचे केलेले नामस्मरण आणि सर्व काही स्वीकार करतो. बाळा, चिडचिड करणे आणि राग राग करणे थांबवा. काही परिस्थिती जर या क्षणाला चुकीची असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की यामुळे मला खूप काही त्रास होत आहे, तर ती परिस्थिती कायमची नाही, हे सर्वात आधी लक्षात घ्या. बाळा, कधीकधी काही चुकांमुळे असे गैरसमज निर्माण होतात आणि त्यामुळे नाते काही काळापुरते दुरावल्या जाते. पण बाळा, तू माझी प्रार्थना केली आहेस की त्या नात्यातून तुला तो आनंद हवा आहे, तुला ते हवे हवेसे नाते पुन्हा प्राप्त करायचे आहे, तेव्हा निश्चिंत राहा, कारण तू देवाच्या पुढे आला आहेस, देवाला त्यासाठी प्रार्थना केली आहेस. मग आता निश्चिंत राहा. तुमचे जे तुम्हाला हवे असलेले नाते आहे, ते प्रेमळ नाते आहे, ते तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्यातील ते सगळं काही वाद विवाद नष्ट होऊन पुन्हा तुमच्यात ते सुसंवाद स्वामी माऊलीच्या आशीर्वादाने घडून येतील. तुम्हाला जिथे कुठे जायचे आहे तेव्हा तिथे मीही आहे, हे लक्षात घ्या. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा जिथे जिथे जातो आणि मला प्राप्तीसाठी तेव्हा इतरत्र मला शोधण्याचा प्रयत्न करतो, तिथे तिथे मी तुला दिसून येईल. बाळा, अगदी तू घराच्या बाहेरसुद्धा निघाल्यावर तुला मी कुठल्या ना कुठल्या रूपात प्राप्त होईल, कारण माझे वास्तव्य प्रत्येक ठिकाणी आहे. या पूर्ण ब्रह्मांडात मी सर्व काही निर्माण केले आहे, तसेच मी तुलाही खूप प्रेमाने तयार केले आहे. बाळा, माझ्या प्रेमापासून तू तयार झाला आहेस, तेव्हा तू आनंदी राहावा. तुझ्या मुखावर ते स्मितहास्य नेहमी राहावे अशी मी तुझ्याकडून अपेक्षा करतो. या ब्रह्मांडातून ज्या ज्या शक्ती तुला हव्या आहेत त्या वेळोवेळी तुझ्यासाठी कार्य करत आहे. विश्वास ठेव.
स्वामी माऊली म्हणतात, या क्षणाला जो कोणी हा संदेश संपूर्ण श्रद्धा ठेवून आणि भक्तिपूर्ण माझे जे काही वचन आहे, जे काही आशीर्वाद आहे त्यांचा स्वीकार करेल, त्या क्षणापासून त्याच्या आयुष्यात ते शुभ परिवर्तन घडणार आहे. बाळा, माझे चमत्कार तू आकर्षित करत आहेस. आता निश्चिंत राहा, चिंता करू नकोस, कारण माझा आशीर्वाद आणि माझा चमत्कार तुझ्यासाठी होणार आहे. यात शंका घेऊ नको. या क्षणाला देखील जो पूर्ण श्रद्धेने हा संदेश ऐकत आहे त्यासाठी माझे अनंत आशीर्वाद येत आहे. बाळा, काळजी करू नकोस. अगदी या क्षणाला सुद्धा तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होत आहेस. तू जेव्हा या संदेशापर्यंत आला आहेस ते मीच ती योजना केली आहे की तू हा संदेश संपूर्ण ऐकावा आणि यातील मी जो आशीर्वाद आणि आनंद तुला देऊ इच्छितो तो तू प्राप्त करावा. बाळा, जेव्हा तुम्ही तुमच्या नात्यांबद्दल किंवा तुमच्या कार्यांबद्दल माझ्याकडे जी काही प्रार्थना करता तेव्हा सर्व काही माझ्यावर सोपवून द्या. तुम्ही मला ब्रह्मांडाचा नायक म्हणताना, स्वामी माऊली म्हणून हाक मारताना मग सर्व काही माझ्यावर सोपवून निश्चिंत राहा. मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. मी आज तुमच्यासाठी या क्षणीही कार्य करत आहे. विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. स्वामी माऊली आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला असे महत्त्वपूर्ण काही संकेत देऊ इच्छितात. ते जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकले आणि तुमच्या जीवनात त्यासाठी जागा असेल तर नक्कीच ते आशीर्वाद स्वीकार करा. देव तुमच्यासाठीच आज येथे उपस्थित आहे. तुम्ही मागितलेले सर्व काही तुम्हाला मिळणार आहे, यात शंका बाळगू नका. स्वामी आई म्हणते, बाळा, जेव्हा तू खूप काही निराश होतोस आणि हताश होतोस आणि ते दुःख तुला खूप काही त्रास देते, त्यावेळेस माझा आशीर्वाद आणि माझा चमत्कार तुझ्याकडे आल्याशिवाय राहत नाही. हा संकेत आहे की तू या क्षणाला जेव्हा हा संदेश ऐकत आहे तेव्हा तुझ्यातून मी ते दुःख ती काळजी नष्ट करण्यासाठी आशीर्वाद देत आहे. बाळा, तो आशीर्वाद स्वीकार कर. तुझ्यासाठी माझा चमत्कार होणार आहे, कारण तू माझी सेवा केली आहेस. त्याचे प्रतिफळ म्हणून मी तुला आशीर्वाद देऊ इच्छितो. तुझ्या त्या नात्यात अगदी खूप काही असे तुला दिसून येईल जे चमत्कारिक होईल. होय बाळा, कारण तू त्याची अपेक्षा माझ्याकडे केली आहेस. मी तुझा देव आहे. तुझ्या मनातली ती प्रत्येक इच्छा मी जाणतो. बाळा, तू समृद्धीसाठी खूप काही प्रयत्न करत आहेस. जे कोणी त्या समृद्धीच्या मार्गाने आपले प्रयत्न करत आहेत, आर्थिक संपन्नता प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते सफलतेकडे वळवल्या जातील. तुम्हाला त्या ठिकाणी विजय नक्कीच प्राप्त होईल. तुम्ही आपले ध्येय निश्चित करा. मी तुम्हाला हात धरून तुम्हाला ते सहाय्य प्रदान करील आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत नेऊन देईल. बाळा, तुमच्या ध्येयात तुम्ही कुठेही कमी पडणार नाही, कारण माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमच्यासाठी नक्कीच होतील. जेव्हा तुम्ही ते प्रयत्न करता तेव्हा ते मोठे यश प्राप्त करण्यासाठी देवाचा आशीर्वाद मागता, तेव्हा मीही तुम्हाला तो आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुझा विजय निश्चित होईल. तू त्या मार्गाला धरले आहे. बाळा, जेव्हा तुम्ही काही प्रयत्न करता आणि त्यानंतर देवाकडे मनापासून ती प्रार्थना करता तेव्हा देव काही चमत्कार करून तुमच्याकडे ते मोठे यश पाठवू इच्छितात. ते स्वीकार कर, कारण तू त्याचा अधिकारी आहेस. स्वामी माऊली सांगतात की इथून पुढे तुझे भविष्य आणि तुझे जीवन खूप काही पुढच्या स्तरावर जाणार आहे. तू आज ज्या काही चिंता करत असशील तर त्या स्वामीच्या चरणावर सोपवून निश्चिंत हो. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नकोस. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तू ज्या काही खूप काही अशा स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेस त्याला मी मोठे यश प्रदान करणार आहे. तुझ्या त्या सर्व काही इच्छा लवकरच पूर्ण होताना तू पाहशील. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात आणि मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे, यावर जो कोणी विश्वास करेल तो ती समृद्धी, ते आनंदाचे क्षण, ते वैभव, ते सुख प्राप्त करेल. बाळा, तू या क्षणाला हा संदेश ऐकत आहे तेव्हा संपूर्ण संदेश विश्वासाने ऐक.
तुझे ते दारिद्र्य, तुझे ते क्लेश, तुझ्या मागची ते खूप काही कटकटी या रात्रीतून समाप्त होतील आणि माझा आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करताना तुला दिसेल. माझे चमत्कार तुझे जीवन परिवर्तन करणारे ठरेल. तुमचे जीवन इथून पुढे उच्च स्तरावर नेण्यात येत आहे. तुमच्यासाठी ते समृद्धीची द्वारे उघडण्यात येत आहेत, ज्यामुळे तुम्हाला अधिक संपत्ती, अधिक आनंद, कारण ते सर्व काही तुम्ही तुमच्या कर्मांनी आणि देवाच्या चमत्कारामुळे प्राप्त करणार आहात. जे कोणी ते खूप काही प्रयत्न करत आहे, देव त्यांना मोठे यश देण्यासाठी इथे उपस्थित आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही विचारपूर्वक आता पुढचे पाऊल टाक, कारण तुझ्यासाठी ते मोठे यश येत आहे. त्यामुळे कुठेही चुका करता कामा नये. जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा अधिक प्रगती साधता. देव म्हणतात, तुझ्याकडे ते ऐश्वर, सुख आणि आनंद भरभराट येत आहे. ते घेण्यासाठी तू सज्ज आहेस? जर तू सज्ज असशील तर होय स्वामी, ते स्वीकारण्यासाठी मी तत्पर आहे अशी कमेंट कर. देव म्हणतात, तू कधी अपेक्षा देखील ठेवलेले नाहीस एवढे चमत्कार आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात घडताना तू अनुभव करणार आहेस. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या प्रिय कुटुंबासाठी आहे. मला माहीत आहे की तुझ्या कुटुंबावर तू खूप काही प्रेम करतोस आणि त्या नात्यांना तितकाच जपतोस. त्यांना समृद्धीकडे नेण्यासाठी तू ते सर्व काही प्रयत्न आणि कष्ट करत आहेस. बाळा, तुला ते मोठे यश नक्कीच प्राप्त होईल, कारण जो कोणी शुद्ध मनाने चांगले कर्म, योग्य कर्म आणि सत्याचे कर्म करतो त्याला यशाचे खूप मोठे साम्राज्य प्राप्त होते. तसेच काही तुझ्यासोबत घडणार आहे. बाळा, त्या यशासाठी तू सज्ज राहा, कारण ते मोठे यश तुला मी देऊ इच्छितो. माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. तू आजपर्यंत त्या गोष्टींची कल्पना देखील केलेली नाहीस असे सर्व काही तुला इथून पुढे प्राप्त होईल. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला स्वामी माऊलीचा हा दिव्य आणि प्रेरणादायी संदेश ऐकत आहे त्यांनी तू माझा सांगाती असे टाईप करा. देव तुमचे सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्याकडे ते प्रेमळ नाते देवोत. तुमच्यातील ते वादविवाद संपून जावोत. तुमच्या घरी ती लक्ष्मी स्थिर राहो. तुमच्याकडे ते वैभव येवो आणि तुमच्या त्या सर्व काही मोठ्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला मोठे यश प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.